घड्याळ बंद पडलं काय? खासदार अमोल कोल्हे यांनी उडवली खिल्ली.
राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी नेमकं बोट दाखवत घड्याळ बंद पडलं काय असा प्रश्न विचारत जोरदार खिल्ली उडवली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात पोलीस स्टेशन इमारत, पोलिसांच्या निवासस्थानाचे भूमिपूजन होत आहे. यासाठी निमंत्रण पत्रिका छापण्यात आली असून पत्रिकेवर सर्व काही आशय लिहिला आहे. प्रमुख पाहुणे, ठिकाण, उद्घाटन कार्यक्रम आणि विनीत असा सगळा मजकूर आहे. मात्र या निमंत्रण पत्रिकेवर वेळच दिसून येत नाही. त्यावरूनच खासदार कोल्हे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला टोला लगावला आहे. अमोल कोल्हे यांचे प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष असते आणि ते नेमकं बोट ठेवतात. नुकत्याच झालेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाच्या विकासाच्या भूमिपूजनाचा सोहळ्यात देखील ते दिसून आले आहे. ज्या स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा विकास होतो आहे त्यांचा फोटो कुठल्याही फ्लेक्सवर, जाहिरातींवर नसावा, हा तमाम शंभूभक्तांचा, त्यांच्या भावनांचा अपमान आहे. हा सोहळा नाही तर राजकीय इव्हेंट होता, अशी टीका खासदार अमोल कोल्हे यांनी केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या विकासासाठी भूमिपूजन सोहळा पार पडला. यानंतर अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. आता मात्र एका गमतीदार चुकीवर त्यांनी बोट ठेवले आहे. पोलिसांच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला आहे, पण त्या पत्रिकेवर कार्यक्रमाच्या वेळेचाच उल्लेख नाही. निमंत्रण मिळाले परंतु निमंत्रण पत्रिकेत वेळच लिहिली नाही. घड्याळ बंद पडले की काय असा सवाल करत खासदार कोल्हेंनी ajit pawar गटाला टोला लगावला आहे. या उद्घाटन निमंत्रण पत्रिकेत ajit pawar यांचं आणि दिलीप वळसे पाटील यांचेही नाव आहे. त्यामुळेच अमोल कोल्हेंनी दोन्ही नेत्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला टोमणा मारला आहे. तर पोलीस बांधवांसाठी चांगली गोष्ट आहे, स्वागत तुतारी वाजवून करायला विसरू नका, असा खोचक टोलाही अमोल कोल्हे यांनी लगावला.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.